मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि आपण पाहत आहात Sense and Taste. आजच्या या आपल्या एपिसोडमध्ये मी अमेरिकेच्या न्यूयॉर्क या सर्वात मोठ्या शहरामध्ये झोहरान ममदानी यांची जी मेयर म्हणून निवडून आले ते, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. या संदर्भात आपल्याला ही माहिती असेलच. याचा गवगवा, याचा प्रचार जगभर झाला. त्याची कारणंही खूप आहेत. ही निवडणूक एवढी का गाजली आणि झोहरान ममदानी यांचं न्यूयॉर्कच्या महापौरपदी, मेयरपदी निवडून येणं कसं वैशिष्ट्यपूर्ण आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण ही साधारण घटना नाही आहे, ही अतिशय महत्त्वाची आहे आणि कदाचित उद्या जगामध्ये येऊ घातलेल्या बदलांची एका अर्थानं नांदी म्हणावी, एक संकेत म्हणावा अशी ही घटना आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे, सर्वात पहिली बाब म्हणजे झोहरान ममदानी हे केवळ चौतीस वर्षाचे आहेत आणि गेल्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये झोहरान ममदा ममदानी यांची झालेली निवड, एका चौतीस वर्षाच्या व्यक्तीची झालेली निवड ही पहिल्यांदाच झालेली आहे. गेल्या शंभर एक वर्षामध्ये असं घडलेलं नाही. परंतु हे एकच कारण महत्त्वाचं नाही आहे, याला अनेक कारणं आहेत. सध्या जगभर एका अर्थानं राईट विंग पॉलिटिक्स आपण ज्याला म्हणतो आणि परप्रांतीयांचा द्वेष, परदेशी नागरिकांचा द्वेष, परदेशी नागरिक आपल्या देशामध्ये येऊन आपला व्यवसाय, आपल्या नोकरीच्या संधी आपल्यापासून हिसकावून घेत आहोत, अशा प्रकारची भावना जगभर झालेली आहे. आणि अतिरेकी राष्ट्रवादाचं, राईट विंग पॉलिटिक्सचं एका अर्थाचं एका अर्थानं अपत्य म्हणावं असं आहे. अशा या कालखंडामध्ये न्यूयॉर्कच्या मेयरपदी झोहरान ममदानी यांची झालेली निवड वैशिष्ट्यपूर्णच म्हटली गेली पाहिजे. झोहरान ममदानी हे मुस्लिम आहेत आणि मुस्लिमांच्या बद्दल एकूणच जगभरामध्ये जे काही सांगितलं जातं, जो काही एक प्रकारचा एक तिरस्काराची भावना निर्माण झालेली आहे, या पार्श्वभूमीवर झोहरान यांची निवडणूक महत्त्वपूर्ण ठरावी. आपण मुस्लिम आहोत आणि त्याचा मला गर्व आहे असं ते अगदी ठासून सांगत असत आपल्या प्रचारादरम्यान.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यूयॉर्क या शहरावर ज्यू धर्मियांचा फार मोठा पगडा आहे आणि आर्थिकदृष्ट्या ते अतिशय सबल आहेत. सध्या गाझा आणि इस्रायल यांचं जे युद्ध चालू आहे याच्या पार्श्वभूमीवर सगळेच उमेदवार जेव्हा इस्रायलची बाजू घेत होते आणि आपल्या मुलाखतीदरम्यान त्यांची जी पॉलिटिकल डिबेट्स असतात एकत्र सर्व उमेदवारांची, त्यावेळी त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही मेयर झाल्यानंतर पहिल्यांदा काय करणार? तर बहुतेक सर्व जणांनी सांगितलं की आम्ही मेयर झाल्यानंतर पहिल्यांदा इस्रायलला भेटणार आहोत. आणि हे अतिशय सूचक असं हे वक्तव्य होतं. आपण ज्यूंच्या बाजूचे कसे आहोत, आपण इस्रायलला होली लँड कसं म्हणतो, असं एक प्रकारे मतदारांच्या मनावर ठसविण्याचा हा प्रयत्न होता. त्या डिबेटमध्ये सुद्धा झोहरान ममदानी यांनी सांगितलं की मी कुठेही जाणार नाही, मी न्यूयॉर्कमध्येच राहणार आहे आणि न्यूयॉर्कवासियांचे प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण हेही जाणता की त्यांनी आपल्या प्रचारादरम्यान त्यांनी ठासून सांगितलं होतं की अगदी नेत्यान्याहू जर न्यूयॉर्कमध्ये आले तर इंटरनॅशनल लॉजला कायम ठेवून त्याच्याशी बांधील राहून आपण शक्य झालं आणि गरज पडली तर नेतन्याहू यांना अटक करू. अशाच प्रकारची वक्तव्य त्यांनी अगदी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भातही केलेली आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक मला वाटतं की अतिशय महत्त्वाची ठरते. आणखी एक अतिशय महत्त्वाचा पैलू आहे झोहरान ममदानी यांच्या निवडणुकीचा आणि तो म्हणजे त्यांच्याकडे कुठलंही बजेट नव्हतं, फंडिंग नव्हती. कारण सगळे जे भांडवलदार होते तेथील, आणि मुख्य म्हणजे तुम्ही हे लक्षात घ्यावं इथे की न्यूयॉर्क हे जगातल्या भांडवलदारांची एका अर्थानं राजधानी आहे आणि हा माणूस तिथे अगदी लोकांच्या भरोशावर त्यांनी लोकांमधून फंड उभा केला, कुठल्याही भांडवलदाराकडून त्यांनी फंड उभा केला नाही. अमेरिकेची निवडणूक कुठलीही असो, अगदी राष्ट्राध्यक्षपर्यंतची, तर तिथेही फंडिंग ही अगदी राजरोसपणे केले जाते, ती लीगल आहे आणि मोठे मोठे कारखानदार, मोठमोठे भांडवलदार ते त्यांना फंडिंग करत असतात. परंतु झोहरान ममदानी यांनी मात्र कुठल्याही भांडवलदाराकडून मदत घेतली नाही, तर त्यांनी अगदी लोकांमधून फंड उभा केला आणि लोकांनी तो एवढा भरभरून दिला की त्यांना अगदी शेवटच्या काही दिवसामध्ये सांगावं लागलं की आता फंड नको, आपल्याकडे पुरेसा पैसा आहे. मला वाटतं ही गोष्ट आपण ज्याला अपने आप में म्हणूया, इन इटसेल्फ, ही अतिशय महत्त्वाची मानावी लागेल. मित्रांनो, ममदानी यांनी जेव्हा आपल्या प्रचाराची सुरुवात केली, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी जेव्हा पाहिलं मीडियामध्ये की त्यांनी एकट्याने चौका चौकामध्ये उभा टाकून लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला. अगदी एकटा माणूस लोकांना बोलवतोय, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तो बोलवतोय, हाका मारून बोलवतोय आणि काही सांगतोय. लोक त्याला झिडकार झिडकारतायत, कोणी येतंय कोणी येत नाहीये.
इतक्या अगदी आपण म्हणूया हंबल लेवलनं या माणसानं आपल्या प्रचाराची सुरुवात केली आहे आणि हळूहळू आपल्या पॉलिसीज, आपली आक्रमकता, आपलं लॉजिक आणि आपलं तर्क यांच्या जोरावर त्यांनी आपला प्रचार उभा केला. अगदी सुरुवातीच्या काही दिवसामध्ये त्यांचं जे वोट पर्सेंटेज होतं ते फक्त एक पर्सेंट होतं आणि असा माणूस शेवटी मेयर म्हणून निवडून येतो, ही मला वाटतं की अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. इथं हेही लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्या विरोधामध्ये रिपब्लिकन पक्षाचे जे प्रमुख उमेदवार आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुरस्कृत केलेले कुमो होते आणि हे कुमो हे साधारण गृहस्थ नाही आहेत, ते न्यूयॉर्कचे तीन वेळा सलग गव्हर्नर राहिलेले आहेत. म्हणजे हा माणूस राजकीयदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या किती मजबूत असावा, किती बलाढ्य असावा याची आपल्याला कल्पना येते. आणि मुख्य म्हणजे दस्तूर खुद्द ट्रम्प यांनी त्यांना एन्डॉर्स केलेलं होतं, त्यांना सपोर्ट दिलेला होता जाहीर. या सगळ्या अशा पार्श्वभूमीवर मला वाटतं की ममदानी यांची निवड अतिशय महत्त्वाची आहे. हे पण ही एवढीच कारण नाही आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ममदानी यांनी भांडवलशाही असलेल्या अमेरिकेमध्ये आणि त्यातही न्यूयॉर्कमध्ये ते सोशालिस्ट अजेंडा घेऊन आलेले आहेत. म्हणजे कॅपिटलिस्ट जी अर्थनीती असते, भांडवलशाही अर्थनीती जी असते, तिला नाकारून तिचा पराभव करू आणि जे काही सोशालिस्ट मॉडेल आहे, अर्थनीती आहे, ती आपण राबवू. याच्यामध्ये फ्री ट्रान्सपोर्ट असेल, घरांच्या वाढत्या रेंटवर बंदी असेल, ज्या महिलांचे डे केअर सेंटर्स आहेत त्यांची संख्या वाढवणं असेल किंवा गरीब लोकांसाठी घरकुलं बांधण्याची जी योजना असेल, ह्या अशा प्रकारच्या योजना ते घेऊन आले आणि त्यांनी यश मिळवलं. मला वाटतं की हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या भारतीयासाठी मला वाटतं की ती आणखीन एक अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण ते भारतातील सुप्रसिद्ध फिल्म डिरेक्टर मीरा नायर यांचे ते सुपुत्र आहेत. एका अर्थानं हे अतिशय सुसंस्कृत कुटुंब आहे. त्यांचे वडील हे मूलतः गुजराती मुस्लिम, जे दोनशे वर्षापूर्वी पूर्वी युगांडामध्ये गेले आणि तिथून ते अमेरिकेमध्ये आले. आज ते अमेरिकेमध्ये एका महत्त्वाच्या मोठ्या विद्यापीठामध्ये अर्थशास्त्राचे नामांकित प्राध्यापक आहेत. असा वारसा लाभलेले झोहरान ममदानी आहेत. आई अतिशय मोठ्या फिल्म डिरेक्टर आणि वडील अर्थशास्त्रज्ञ, तर यांचा हा मुलगा आहे. मला भावलेली जी गोष्ट आहे या निवडणुकीमध्ये ती म्हणजे ममदानी यांनी केलेला नाकावर टिचून, भांडवलशाहीच्या नाकावर टिचून केलेला प्रचार अतिशय आक्रमकपणे, परंतु अतिशय लॉजिक लॉजिकल. ते लॉजिकल होते, त्यांच्याकडे तर्क होता, म्हणूनच त्यांची आक्रमक भाषा लोकांना सहन करावी लागली किंवा त्यांच्याविरुद्ध फार नाही काही करता आलं. असा हा तरुण मुलगा, अतिशय बुद्धिमान मुलगा या न्यूयॉर्क शहराच्या मेयरपदी निवडून आलेला आहे. आणि अमेरिकन राजकारण पाहता जरी ट्रम्प यांना पुढची निवडणूक लढता येणार न नसली, कारण अमेरिकेमध्ये फक्त दोन वेळा राष्ट्राध्यक्षाची निवडणूक लढवता येते आणि ही ट्रम्प यांची दुसरी कारकीर्द आहे, दुसरी टर्म आहे. तर पुढे ते आणखी काय घटनादुरुस्ती करतात आणि पुन्हा निवडून येण्याचा आपला मार्ग मोकळा करून घेतात असं बोललं जात आहे. परंतु काहीही असेल तरीही झोहरान ममदानी यांनी त्यांच्यापुढे एक फार मोठं तगडं आव्हान उभा केलेलं आहे. एकूणच जागतिक पातळीवर जे राजकारण चालू आहे, जे राईट विंगचं राजकारण चालू आहे, एकमेकांच्या द्वेषाचं राजकारण चालू आहे, अशा पार्श्वभूमीवर झोहरान ममदानी यांची झालेली निवडणूक आणि त्यांनी मिळवलेलं यश हे अतिशय सुखद असं आहे. बऱ्याच भारतीय लोकांना किंवा आपल्या सर्वांना असं वाटण्याची शक्यता आहे की अमेरिकेची निवडणूक, त्यातील एका शहराची मह महापौर पदाची, ती आपल्यासाठी काय महत्त्वाची आहे? परंतु ती यासाठी महत्त्वाची आहे की जागतिक पातळीवर जे बदल घडू शकतील असं वाटतं आणि त्याची प्रथम नांदी या निवडणुकीच्या माध्यमाने मिळालेली असं मला वाटतं. या संदर्भात आपले काय विचार आहेत, आपल्याला काय वाटतं हेही आपण मला सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास त्यावर कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.